हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी.
पक पक पकाक पक पक पकाक पक पक पकाक पक पक पकाक पक पक पकाक.
पाटलाचं पाचवं पोरग पंचवीसाव्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं.
हो.
Upper roller rower lower roller.
Yes.
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेची तुमची आवडती जोडी सार्थक आणि आनंदी माझ्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत टंग ट्विस्टर हा एक सेगमेंट घेणार आहोत. कसे आहात?
मस्त.
मस्त मस्त एकदम.
बरं, टंग ट्विस्टर हा सेगमेंट आहे तुमच्यासाठी. वन लाईन सांगेन, ती तुम्हाला पाच वेळा बोलायची आहे आणि फास्टली बोलायची. ओके?
ओके, हो.
ओके.
दोघांसाठी वेगवेगळ्या लाईन्स असतील. कोण फर्स्ट?
Ladies first.
Okay. बरं, काळे ढग कारे गप.
काळे ढग काळे ढग कारे गप, काळे ढग कारे गप, काळे ढग कारे गप, काळे ढग कारे गप, काळे ढग कारे गप.
कारे गप.
आज पार्टी.
बरं, आता तुझ्यासाठी पक पक पकाक पक पक पकाक.
इझी आहे खूप.
मग तू तू कर.
मी करू
पक पक पकाक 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 पक पक पकाक. नाचते काय? पक पक पक, ती नाचते.
तुला आवडलं ते.
पक पक पकाक पक पक पकाक.
बरं, हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी. हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी.
हळहळीत हळाळी गोड गोळमाळा ओके.
गोळमाळा हळाळी.
हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी.
Good good good.
अशी आज आज Ice cream येते सेटवरती.
Yes. बरं, upper roller lower roller.
काय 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 upper roller rower lower roller upper roller rower lower roller
Lower roller.
Yes, yes.
Start.
lower roller upper roller lower roller upper roller lower roller upper roller roll
एकदा तू ट्राय कर.
lower roller.
अच्छा, upper roller row upper upper roller lower roller upper row danger आहे.
अप्पा आले.
अप्पा अण्णा आले. Upper roller lower roller upper roller lower roller upper lower <laughs> नाही जमत आहे.
Lower lower lower
Okay okay okay.
rural.
बरं, तुझ्यासाठी आहे चार चोर चार छत्री.
काय?
चार चोर चार छत्री.
छत्री.
हा,
चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री.
छान रिदम लावून बोलतीये.
कुठला हिशोब आहे? हो.
बरं, आता तुझ्यासाठी आहे.
आज आईस्क्रीम येते सेटवर.
हो हो. नरहरी नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे.
काय? नरहरी नारफाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारफाळे भक्तपणे भूपाळे.
पाळे नरहरी नारपाळे.
भक्त नारपाळे, फाळे नाही.
हा,
नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे.
आता तुझ्यासाठी आहे. पाटलाचं पाचवं पोरग पंचवीसाव्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला.
पक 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 पक.
पाटलाचं पाचवं पोरग
पंचवीसाव्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला.
पंचवीसाव्या पुष्पा
त्यांना दाखवा पुष्पानंतर इथे एक येतात ताई, बघितले?
कोणाचं पाटलाचं पाचवं पोरग पंचवीसाव्या पायरीवरून की माळ्यावरून?
हो पुष्पाताई,
पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं.
पुष्पाताई, पुष्पाताई कुठे? पुष्पा हा
एक सेकंड थांब. पाटलाचं पाचवं पोरग पंचवीसाव्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं. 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 पाटलाचं पाचवं पोरग पंचवीसाव्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं.
हे बघ, हे पुष्पाताई दाखवा. हे ऐक काय म्हणते बघा.
पाटलाचं पाचवं पोरग पंचवीसाव्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं.
हो हो.
हो,
हो म्हणतायत.
या या पुष्पाताई आहेत.
आपण
या पुष्पाताई या त्या बऱ्याचदा आमच्या इकडे येतात, मी बघितलं असेल बऱ्याचदा.
आमच्याकडे असतात.
येस,
हम्म. म्हणलं काय म्हणते एकदा कन्फर्म करू आपण.
thank you.
मुलगी जावाई.
काय काय काय
आनंदी माझी मुलगी आणि हे जावाई.
नाव विचारलं त्या.
विसरले.
Thank you पुष्पाताई.
Thank you पुष्पाताई.
हा हा, सही पकडे.
आता तुझ्यासाठी आहे. कडू कारलं करू कारलं.
कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं.
ओ ग्रेट. बरं, दोघांपैकी कोण चांगलं बोललंय काय वाटतं?
माझं एक चुकलं ना, मी ही बोलली बरं.
Thank you so much. आणि कसं वाटलं?
मज्जा आली,
मी म्हटलं ना आईस्क्रीम येणार आहे आज सेटवर.
मज्जा आली, मज्जा.
<laughs>
अजून काही तू मागू शकतोस.
नाही नाही, आईस्क्रीम अख्ख्या सेटला वाटावं लागेल ना, म्हणून आईस्क्रीम. आणि इकडे तसं हे आहे म्हणजे आईस्क्रीम किंवा पेढे आणतात.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.